थोडं दाट पाहिजे. तर ह्याच्यात एकरी 30 किलो बी सोडा आम्ही.
निघाल नाही ना, तुम्ही सोडलं.
90 किलो बी आहे. रान असन 2.5 एकर समजा.
तुम्ही सोडलं. तुम्ही सोडलं बी पण निघालं नाही.
हां.
पातळ झालं याचा अर्थ निघालं नाही. हं?
हां.
निघालं नाही का पाखराने खाल्लं का बी खराब होतं?
नाही नाही, पाखरांनी नाही बी तर धरतीचं हो, धरतीचं होतं बी. नंबर एक होतं.
निघालं नाही समजा, जे समजा तुम्ही 30 किलो टाकलं ना तेवढं नाही निघालं.
हो. हम्म.
निघालं जर असतं हां तर तुम्हाला टिचीवर दाणा दिसला असता. हं?
हां.
आता बरंच हे कुठं कुठं हाता हातावर बी दाणा नाही ना.
नाही ना. आणि ते दप्तरी पलीकडून आम्ही 10 10 किलो दप्तरी पेरलेलं आहे.
प्रॉब्लेम त्याच्या.
तिथं लयच पातळ झाले. तिथं लयच झाले.
याला जर शिपका पाहिजे असता ना मग लईच भयानक जमत होतं बघा.
हां मग. हम्म.
शिपका जर असता तर तुमचं ना हे होऊन जात होतं, म्हणजे हे अंतर मिळून जात होतं आणि तुम्हाला पातळ झालं आहे असं वाटलं बी नसतं.
हो. वाटलं नसतं.
हां, कारण आम्ही जे टोकन पद्धतीने लागवण करतो ना तर टिचीवरच करतो.
हो.
आता टिचीवर समजा सरासरी आहेच ना आपलं, थोडंसं जास्त आहे पण आहे टिचीवर.
हो ना.
हां, तर तेवढं जर झालं असतं तर मग एक नंबर होत होतं. पण इथं पाणी नाही ना, प्रॉब्लेम हे.
पाणी. हम्म.
आता समजा इथं जर स्प्रिंकलर असतं आपलं हां तर हे फाळणं इकडे येत होता.
हो, इकडे होतं.
हां, इकडं तुम्हाला अंतर अजिबात दिसतच नव्हतं.
हम्म.
हे झाड जे लहान लहान राहिलं याचं कारणच हे की आता याला पाणी नाही मिळालं, कोरडवाहू आहे ना.
हां.
कोरडवाहूमध्ये आणि बागायतीमध्ये बघा फरक आहे. आता हेच फाळ झाली जर असती हां तर अंतर आपलं सगळं मॅच होऊन बसत जात होतं.
अंतर झालं आणि पुन्हा माल जास्त लागला.
माल, हां माल तर वाढणारच ना. फांद्या लांबल्या म्हणजे फळफांद्या वाढणारच ना. फळफांद्या वाढल्या की माल दाट लागणारच. काय कोरडवाहूला ताकद नाही पोचल्यामुळं थोडं घाटे बी कमी लागतात.
हम्म. आता इतक्यावर येईल ना, पण इतक्या ओलीवर आता.
हां येते, याचं काय अडचण नाही. आता थंडी पडली ना, पाणी कसं असते, पाणी पाहिजे बघा कधी माहिती आहे का, आपलं याच्यापाशी दिवाळीच्या थोडं अगोदर याला पाणी पाहिजे होतं.
हां, थंडी. हम्म.
ज्यावेळेस हे फुलोऱ्यात हे होतं का, म्हणजे ट्रेलिंग करू लागलं का फुटवा हां त्यावेळेस ज्यावेळेस त्या फुटवा होता ना, हे फुटवा जर समजा असा पांगला असता तर ॲटोमॅटिक उत्पादन बी वाढत होतं आणि सगळंच वाढत होतं.
हो हो. हो हो.
पण त्यावेळेस त्याला पाणी कमी पडलं.
हम्म.
आणि आता थंडी आहे ना, तर थंडीमुळं काय होतं माहिती आहे का, दैवार पडतं आहे आणि इम्युनिटी पॉवर बी जमिनीची वाढती.
हो.
त्याच्यामुळे तुम्हाला न्यूट्रिशन भरपाई यायची होती. आणि जे आता घाटे आहेत हे एक नंबर परिपक्व होते, त्याच्यात काय अडचण नाही.
आता हे फुलं जे लागलेले ते होते का?
हां, हे फुलासाठी, या फुलासाठी ह्युमस मारायचं, कारण आता याला न्यूट्रिशन डेफिशियन्सी कमी पडती आणि याच्यात मग दाणा पकत नाही, काही काही वाळतं आहे का, म्हणजे कच्चंच वाळत आहे, काही बारीक राहतं आहे, नाही तर मग एकच दाणा होतं आहे घाट्यामध्ये, दोन दाणे होत नाहीत, तीन दाणे होत नाहीत, दोन दाणे होत नाहीत, एकच दाणा राहत आहे.
हम्म. कच्चा राहतो.
त्याच्यासाठी हे घ्यायचं ह्युमस. ह्युमसमध्ये नत्रस्फुरद पालाश मुख्य अन्नद्रव्य आहे, पुन्हा कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर आहे दुय्यम अन्नद्रव्य आणि जस्त लोह, मंगल, boron, copper, molybdenum, chlorine, micronutrient पण आहे. त्याच्यामुळे दुसरं वेगळं तुम्हाला काही घ्यायची गरज नाही. आणि प्रमाण स्प्रेमध्ये कमीच घ्यायचं.
बरं.
समजा 500 ml घेत असतो तर आपण फळबागेला, याला कमी घ्यायचं, याला 200 घ्यायचं. 200 प्रमाण बस झालं हरभऱ्यासाठी. 200 ml मला तर 5 टाक्या होत्यात 1 लिटरमध्ये. हां, 10 लिटरसाठी 2 लिटर, 2 लिटरमध्ये 10 टाक्या, तर 10 टाक्या तुमचं होऊन जाते.
हो. 10 होतं 10 टाके.
हे 10 टाक्या. आणि निमार्क घ्यायचं आपल्याला 100 ml प्रतिपंप. त्याचं 50 mlचंच प्रमाण असते, पण 100 घ्यायचं.
हा ना, ते निम्मार्क कोणतं आहे ते काहीतरी असतं.
निमार्क याचं नॅचरलच असतं ते.
नाही नाही, ते हे असतं ना त्याच्यावर ते 1000 mm PPM.
हां, नाही, हे 50,000 mm PPM आहे.
बरं.
हां, हे हाय हाय हेवी आहे, कॉस्टली आहे.
बरं.
50,000 PPM जे मार्केटमध्ये मिळतं आहे ना 10,000 PPMचं, हे 50,000 PPM आहे.
हो.
जास्त म्हणजे याच्यावर कसली बी आळी कंट्रोल होती, एक नंबर. त्याच्यामुळे ते घ्या आणि मार्क एक घ्या आणि ह्युमस एक घ्या, दोन्ही मिक्स मारून टाका फवारणी.
उद्या परवा दिवशी घेणंच लागते समजा.
हो, 2-4 दिवसाचे. मी उद्या ऑफिसला गेल्यावर आणतो.
उद्या आणा.
हो.
आता ह्याच्यात बी काय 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 झाडं काय झाले बा, नाही मागची आहेत. हा, ते मागची झाडाला तर अजून काहीच नाही.
हो ना, मागचे झाडं आणि पुढचे झाडं हे सगळे एका सोयीने येतात ना, मग आपण ते टाकलं की बाकीचं काही नाही.
हा.
हिरवाड थोडंसं
जास्त झालं हिरो.
इथं समजा आहे एवढ्यात, इकडून एक जास्त इकडून.
इथं आहे, तिथं बी ते एकर बोरमध्ये बी नाही, फक्त इकडं जास्त झालं पाहिजे लिंबापासून पलीकडे.
आणि आमच्या ह्याच्यात हिरवाड टाकलं होतं, आमच्या इथे हिरवाडच निघालं नाही.
बरं.
<laughs> आमच्या इथे हिरवळच निघालं नाही. म्हणलं टाकलं का नाही, म्हणलं टाकलं होतं. मग का बी जुनं असेल काय.